डोके चालवा आणि Mhani ओळखा आणि पर्याय शोधा. म्हण ओळखा. एक आहे म्हण ओळखा, पाचव्या अक्षराचा पर्याय ओळखा. या ठिकाणी चौकोनामध्ये काही म्हण दिलेली आहे, लपलेली आहे, ती ओळखायची आहे आणि पाचव्या अक्षराचा पर्याय या ठिकाणी <coughs> ओळखायचा आहे. डोके चालवा, म्हण ओळखा. डोके चालवा आणि म्हण ओळखा. तर अक्षर आहेत दो क घा तू न क ए व डे. तर म्हण ओळखायची आहे आणि यातील योग्य पर्याय ओळखायचा आहे. उत्तर याचा पहिल्याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता 2 नंबरला आहे म्हण ओळखा व सहाव्या अक्षराचा पर्याय ओळखा. या ठिकाणी 6 अक्षर आहेत म्हणीचे, म्हण होते तयार आणि त्या सहाव्या अक्षराचा पर्याय या ठिकाणी आहे 1 2 3 4. तर पर्याय 2 नंबरचा पर्याय सांगा किंवा <clears throat> ही म्हण कमेंटमध्ये नक्की सांगा. 2 नंबरची म्हण. 3 नंबर म्हण ओळखा, तिसऱ्या अक्षराचा पर्याय ओळखा. या ठिकाणी अक्षर आहेत त्या म्हण ओळखायची आहे. ने ळ न प सा पा ला ती यातील म्हण ओळखायची आहे आणि तिसऱ्या अक्षराचा पर्याय ओळखायचा आहे. 4 नंबरला आहे म्हण ओळखा, तिसऱ्या अक्षराचा पर्याय ओळखा. याच्यामध्ये 11 अक्षर आहेत, 11 अक्षराची म्हण आहे. ते अक्षरे आहेत आ क ड क ती डे ई व्ही र ही डे आणि पर्याय ओळखायचा आहे. तर याची उत्तरे आपण शोधूया. म्हण आपण पहिल्यांदा ओळखायची आहे. म्हण ओळखण्यासाठी आपण हे वारंवार अक्षरांचा उच्चार केल्यानंतर, बोलल्यानंतर आपल्याला अंदाज येतो की ही म्हण कोणती आहे. तर बघूया आपण. दो क घा तू न क ए व डे. तर अशी उभ्या उभ्या अक्षर वाचायचे पुन्हा. दो तू ए, दो तू ए क न व घा क डे. आता आपण क्रॉसमध्ये वाचायचे. दो न व, दो न डे, घा व, दो हा. तर आपण असं अंदाज घेऊन ओळखू शकतो.
आता या ठिकाणी ए एन घा किंवा एक, एक घाव दोन तुकडे, एक घाव दोन तुकडे, अशा पद्धतीनं म्हण ओळखायची आहे. आणि यातला आता आपण म्हण एका पानावर लिहायची आहे. एक घाव दोन तुकडे आपण लिहूया. एक घाव दोन तुकडे. तर यातील अक्षर, पाचवे अक्षर कोणतं आहे ते शोधायचं आहे. एक घाव दोन तुकडे, 1 2 3 4 5, तर दो हे अक्षर आहे. तर पर्याय क्रमांक किती आहे? 3 आहे. तर दो या ठिकाणी आहे, पर्याय क्रमांक 3. आता दोन पण दुसरे म्हण आहे ते ओळखायचे आहे. म्हण ओळखा व सहाव्या अक्षराचा पर्याय ओळखा. आता या ठिकाणी आपण म्हण ओळखायची पहिल्यांदा बघूया. एकदा या बाजूला किंवा या बाजूला आपण अक्षर वाचायचे आहेत. माथे अ तेती ती, अर्थ होत नाही. उभे वाचू. माते थेती पती, हा अंदाज आला. अति म्हणलं की बघूया, अति तेथे माती, अशा पद्धतीनं म्हण तयार होते. अति तेथे माती. आता या ठिकाणी म्हण ओळखा व सहाव्या अक्षराचा पर्याय ओळखायचा आहे. सहावा अक्षर कोणता आहे बघूया. 1 2 3 4 5 आणि 6, ती अक्षर, तर ती पर्याय क्रमांक 2. अशा पद्धतीने आपण पर्याय ओळखायचे आहेत, म्हण ओळखायचे आहे. आता 3 नंबर बघूया. म्हण ओळखा, तिसऱ्या अक्षराचा पर्याय ओळखायचा आहे. आता या ठिकाणी बघूया, म्हण ओळखूया पहिल्यांदा. उभे अक्षर बघू. नेपला ळसाती नपा, समजली नाही. नेळ न पसापा लाती, नपा ळसाती नेपला, परत क्रॉसमध्ये नेसाती किंवा नेळ पळ पळ पळसा ला पळसाला पाणे तीन, अशा पद्धतीनं म्हण ओळखली आहे. तर बाजूला लिहायची आहे पळसाला पाने तीन, पळसाला पाणे 3. तर यातील <clears throat> अक्षर आहे तिसऱ्या क्रमांकाचा पर्याय ओळखायचा आहे. तिसऱ्या अक्षराचा पर्याय ओळखायचा आहे. पळसाला पाने 3, 1 2 3 हे 6 हे अक्षर आहे. पर्याय क्रमांक 4 नंबरला पर्याय आहे. पर्याय क्रमांक 4 नंबर 6 हे अक्षर आहे. आता मन ओळखा, तिसऱ्या अक्षराचा पर्याय ओळखा. आ ती र कडेही ई ई डे कवी. अर्थ समजत नाही किंवा मन ओळखता येत नाही. पुन्हा आडवं वाचूया. आकड आकड क तिडे ई वी र ही डे विहीर म्हणजे विहीर आहे. आता आपण आड बघूया. आड आड आहे. आता ई आहे का? इकडे इकडे आड तिकडे विहीर. इकडे आड तिकडे विहीर. मन ओळखली, त्याचा आता पर्याय आपण लिहूया. इकडे आड तिकडे तिकडे विहीर. इकडे आड तिकडे विहीर. 1 2 पर्याय क्रमांक तिसरा 1 2 3 डे. तर डे या ठिकाणी पर्याय आहे डे. अशा पद्धतीनं आपण मन ओळखायचे आहे. डोके चालवा आणि मन ओळखा असे प्रश्न आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.